मित्रो, आज महाराज बैलाचे स्वतः मालक. दादा नमस्कार, नाव कसं तुमचं?
संतोष गणपती सावंत.
संतोष गणपत सावंत. मित्रो, आज तुम्ही आलाय कुठून?
आम्ही आलो मलकापूरवरून, कोल्हापूर जिल्हा.
मलकापूरून आलाय. किती वाजता निघाला होतात?
निघालेलो आम्ही नऊ वाजता.
नऊ वाजता निघालात. मैदान दाखवलं का आजचं?
अ, दाखवलं मैदान चांगलं आहे.
कसं आहे मैदान? मैदानाबद्दल काय सांगाल म्हणजे?
मैदानबद्दल सावंतनी चांगलं केलेलं आहे.
होय, तुम्हाची म्हणजे कॉन्टॅक्ट कसं झालं इकडे यायचं?
नियोजन एक नंबर आहे. यांचे बॅनर पडलेलं ना.
अच्छा, बॅनरवरून. मित्र आज शाहूवाडीतून आज पालीमध्ये आलेत, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलेत. खरोखर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्वागत आहे तुमचं. आपला कोकणचा तुम्ही प्रवास कसा आहे म्हणजे सांगाल काय? कोकणामध्ये तुम्हाला कसं वाटतं?
कोकणामध्ये चांगलंच वाटतं काय. आपण आता ते कायम येतो इकडं.
ओके.
मैदान चालू झाल्यापासून इकडंच आहे कोकणात.
कोकणामध्ये आजपर्यंत आपल्या महाराजांनी किती गुलाल गेले सांगाल काय?
तसं काही सांगता येत नाही गुलाल किती झाले ते.
अंदाज नाही. ओके. आपलं महाराज आत्ता आउट सीझनला म्हणजे शाहूवाडीला तिकडं फायनलला बोलतो कायम, म्हणजे चिखलगुट्ट्यालाच की छकड्याला सुद्धा?
तिकडं फायनलला पोहतो. नाही नाही, छकड्याला दहा गाड्या.
आता पावसाळी सीझनला काय चिखलगुट्टा, आता गा कोकणातच.
आता आता इकडे नांगर.
हे पहा मित्रो, महाराजचं खास वैशिष्ट्य आपल्याला पावसाळा चालू झालं की कोकणामध्ये असतोय आणि कायम छकड्याला असतोय शाहूवाडी तालुक्यामध्ये तिकडं. तर महाराजाबद्दल खुराकाच्या संदर्भात काय सांगाल काय?
खुराक काय डाळ असते, आट्टा असते आणि खपरी असते.
हां, आज महाराजच्या जोडीला कोण आहे?
विशाल आहे.
विशाल. विशाल कुठचा बैल आहे?
तो सांगलीतला आहे.
सांगलीतला बैल आहे मित्र विशाल. आज आजपर्यंत विशाल महाराजच्या जोडीला पळाला आहे केव्हा?
ते तिकडे छकड्याला पळाला
छकड्याला पळायला आहे, म्हणजे चिखलीला आज पहिल्यांदाच पळणार आहे.
पहिल्यांदा.
काय धाव काय सांगाल काय?
एक नंबर धाव आहे.
होय काय? महाराजच्या जोडीला आजपर्यंत म्हणजे दावणीला आपल्या किती जनावर आहेत अजून?
आपल्या घरी आता पाच आहेत.
पाच बैल. ओके. महाराजच्या जोडीला कोण असतो चिखलाला?
चिखलाला कोण बी असते, तसं काय नसतं.
कोण पण असतोय. बघा मित्रो, महाराज बैलाचं आपल्याला पूर्ण सर्व सर्व म्हणजे संपूर्ण तर माहिती नाही, थोडक्यामध्ये आपण समजून घेतलं आहे. तर ओके, thank you. मित्र, आताच पाहिलं आपण महाराज बैलाबद्दल थोडक्यात. तर आज महाराजच्या जोडीला मित्र पडणार आहे शिवशंभू ग्रुप सागावकरांचा विशाल. दादा नाव कसं तुमचं?
राहुल संकपाळ, सागाव.
राहुल संकपाल सागावरून. दादा प्रवास कसा आला तुमचा सांगाल काय?
अं, व्यवस्थित झाला. रस्त्याची कामं चालू आहे, त्यामुळे जरा वेळ लागला.
ओके. केव्हा निघाला होतात?
अं, नऊ वाजता निघालेलो.
रात्री?
नाही, सकाळी नऊ वाजता निघालो ते डायरेक्ट आलो. बैल काय आता सरावात आहेत, प- प्रवासाचा काय नाही प्रॉब्लेम.
आज सकाळी नऊ वाजता. अच्छा. बैलाचं नाव विशाल बरोबर?
हो.
विशालबद्दल तुम्ही काय सांगाल आज?
विशाल काय आता आज पाहिले तुम्ही, कळेलच तुम्हाला.
ओके. चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये विशालला आजपर्यंत किती पळाला आहे सांगाल काय?
नाही, पहिल्यांदाच आज.
पहिल्यांदा झाला आहे कोकणामध्ये, पहिल्यांदा झाला आहे का विशाल आज?
चिखलगुट्ट्याला पळाला तिकडे. हो हो, पहिल्यांदा.
बघा मित्रो, आज कोकण पट्ट्यामध्ये विशाल नावाचं वादळ आलं आहे आणि नक्कीच काहीतरी इतिहास असणार आहे म्हणून एवढ्या लांबून आलेत. दादा, विशाल बैलासोबत आजपर्यंत किती बैल पळले सांगाल तुम्ही?
पाहिलेत भरपूर बैल.
हां,
वासरांच्यासाठी म्हणजे खास आहे वासरू, बाहेर वगैरे जात नाही. ट्रेनिंगला एक नंबर बैल आहे.
अजूनपर्यंत लांब कुठपर्यंत गेलात विशालला घेऊन?
विशालला घेऊन आता इकडं आणि राधानगरी.
राधानगरीला काय झालं होतं तिकडं मैदानाला?
राधानगरी
लागला काय गुलाल?
लागलेले गुलाला तर
गुलाल कोण होता सोबत?
त्या मोठा विशाल होता.
मोठा म्हणजे तुमचा स्वतःचाच आहे काय?
नाही, तो हा आम्ही ज्यांच्याकडून घेतला त्यांचा मोठा विशाल.
अच्छा, म्हणजे हा कुठून घेतला तुम्ही सांगाल काय?
कोदे कोदे खुर्द.
हो दे. कितीला घेतलेला?
हा आम्ही ब्याण्णव हजार रुपयाला घेतला.
ब्याण्णवला घेतलेला. हा तुमच्याकडे आत्ता विशाल किती वर्ष आहे?
दोन वर्ष.
दोन. दाताला कसा आहे?
आम्ही चौसा होता त्यावेळी घेतलेला, आता जुळला आहे आता.
हां, आता दाताला पूर्ण झाला मित्र. दावणीला अजून अशी जनावरं किती आहेत तुमच्या सांगाल काय?
आमच्याकडे अजून दोन आहेत घरी.
अजून दोन. काय नाव आहे?
लहान वासरू आहे एक वर्षाचं, सूर्या म्हणून, आणि बैल एक आहे जादू.
हां,
आता ख हां आता खरेदी केलं एक महिना.
जादू. आता तिकडे घरी पण म्हणजे कोण तुम्ही एकटेच असाल की म्हणजे फॅमिली असेल घरी, भाऊ वगैरे?
आहेत की भाऊ वगैरे.
भाऊ वगैरे सांभाळ करतात.
हो.
बैलाचं खुराकाला काय असतं तुमच्या स्पेशल?
हा याचं डाळ आट्टा कपरी पेंट.
आणि तालीम वगैरे कशी असते?
तर कंटिन्यू मैदान राहते, त्यामुळे तालीम द्यायची काही गरज पडत नाही.
ओके. आज महाराजच्या जोडीला पहिल्यांदाच पळणार आहे का नाही?
पहिल्यांदाच.
काय वाटतं तुम्हाला, म्हणजे असं महाराज त्याला टफ आहे की म्हणजे असं काय सांगाल काय?
नाही, हा आता नांगरीचा टपचाच आहे आमचा.
हां,
चिखलाला एक मार्गीला चांगला पळालेला आहे.
एक मार्गेला. मैदान दाखवलं का आज?
दाखवलं.
कसं आहे म्हणजे साईड कुठची आहे विशालजी?
परताना व्यवस्थित झालं. डावी साईड.
डावी आतल्या बाजून आहे.
हो.
परतानाला वगैरे बरोबर आहे का बैल?
हो, आहे व्यवस्थित आहे.
ओके मित्रो, आपला हा हा सुद्धा व्हिडिओ नक्कीच आपण पूर्णपणे दाखवणारच आहोत. तर दादा तुम्ही एवढ्या लांबून आलात, तुमच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आभारी.
ए छत्री उघड.
जोडीचा ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर विशालची जोडी आहे.
तुझी कुठं आहे?
शिवशंभू ग्रुप सागावे, शिराळा तालुक्यातून आलेली जोडी आहे. सांगली जिल्ह्यातून आलेली जोडी आहे. बरंच अंतर कापून आलेली जोडी. बघूया आज या कोकणच्या तांबड्या मातीमध्ये काय करणार. प्रत्येक जण गुलालासाठी आलेला आहे. सोडा सोडा लवकर. वैभव सावंत हा लहान मुलगा जर कोणाजवळ असेल तर त्याला घेऊन या. हे महाराज, महाराज आज असं का करतोय, का जातोय? हे त्याला आत घे, हे त्याला आत घे, महाराजला आत घे. आज काय बाण त्याला सोडत नाही, कडकडनच येतोय, बाण गोटा घेतोय.